उन्हाळ्यामध्ये वातावरण अगदी उष्ण असतं. अशा वेळेस शरीरात निर्माण झालेली उष्णता कमी करण्यासाठी ताक आणि दही याचं सेवन करणं अतिशय लाभदायक आहे. ताक हे थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्याने शरीराला त्वरित थंडावा मिळतो. तर आज इथे अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही झटपट मसाला ताक किंवा ज्याला आपण मठ्ठा बोलतो तो कसा बनवतात हे पाहून घेऊ. मसाला ताक असो किंवा साधा ताक असो, बनवायला दोन्हीसुद्धा तितकेच सोपे आहे. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला 3 ते 4 ग्लास ताक बनवण्यासाठी 1 ग्लास भरून दहीचा वापर करावा लागतो. इथे मी घरी लावलेलंच दही घेतलं आहे. साधारण पाऊण वाटी इतकं दही आहे आणि ग्लासाच्या मापात घेतलं तर 1 ग्लास भरून मी दही घेतलं आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही पॅकेटमधलं ताक घेतलं तरी चालेल, फक्त त्यामध्ये पाण्याचा वापर करू नका. मसाला ताक बनवण्यासाठी इथे घेत आहे 1 हिरवी मिरची, 1 इंच अद्रक, मूठभर कोथिंबीर आणि 10 ते 12 पाकळ्या पुदिना. सर्वात आधी मसाला तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यात मिरची घालून घेऊ, सोबतच अद्रक, कोथिंबीर आणि पुदिना घालूयात. लहान मुलांना तुम्ही मसाला ताक देणार असाल तर मात्र मिरची आणि अद्रकचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आता झाकण लावून पाणी न घालता जाड असं वाटून घ्यायचं. तर इथे आपला ताक बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. असं जाड वाटून घ्यायचं. असं केल्याने काय होतं की वरून आपल्याला यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालावी लागत नाही, कारण इथे कोथिंबीरसुद्धा जाड अशी वाटली गेली आहे. यामध्ये आता दही घालून घेऊ. दही घातल्यावर यामध्ये अर्धा ग्लास थंड पाणी घालून घेऊ. आता सर्व चमच्याने मिक्स करून फक्त पल्स मोडवर 8 ते 10 सेकंदासाठी फिरवून घेऊ. तर इथे पाहू शकतात मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं तर एकसारखं असं ताक तयार होतं. असं केल्याने दहीच्या सुद्धा गुठळ्या राहत नाही. तर इथे ताक छान तयार झालं आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास थंड पाणी घालून ते सुद्धा ताकेमध्ये घालून घेऊ. तुम्हाला ताक किती पातळ किंवा घट्ट लागतं त्या प्रमाणात पाणी घालायचं. यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ आणि सर्व एकजीव करू. यामध्ये आता मसाले घालून घेऊ. तर इथे चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा इतका मीठ घालत आहे. अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घालूयात. यामुळे मसाला ताक पिताना मस्त चटपटीत लागेल. आता याला असं छान मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे विस्कर किंवा बीटर नसेल तर अवघ्या मिनिटात मिक्सरच्या भांड्यात छान झटपट असं ताक तयार होतं. तर इथे ताक थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये अजून अर्धा ग्लास इतकं पाणी घालत आहे. तर इथे मी टोटल 3 ग्लास थंड पाणी वापरलं आहे. तर याला असं सतत एखाद मिनिटभर छान हलवून घ्यायचं. असं केल्याने छान मसाला ताक तयार होतं.
तुम्हाला साधं ताक प्यायचं असेल तर यामध्ये वाटून घेतलेला मसाला न घालता तुम्ही फक्त साधं ताकसुद्धा झटपट करू शकतात. मग त्यामध्ये दही, पाणी, मीठ, जिरा पावडर आणि चाट मसाला घातला की इथे तुमचं साधं ताक तयार होतं. तर इथे ताक तयार झालं आहे. याची थोडीशी चव घेऊन यामध्ये तुम्ही मीठ किंवा चाट मसाला आणि जिरा पावडर घालू शकतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये जिरा पावडर आणि चाट मसाला थोडा जास्त घातलात तरी हरकत नाही. फक्त ताक अगदी घट्ट किंवा जास्त पातळ करू नका, थोडं मध्यमच असावं. तर इथे मस्त चटपटीत मसाला ताक तयार आहे. उन्हाळ्यामध्ये घरीच रोज जर असं थंडगार मसाला ताक प्यायला मिळालं तर यापेक्षा दुसरं सुख काय आहे. अगदी मिनिटात शरीराला थंडावा मिळतो. चला मग थंड थंड हे ताक सर्व करून घेऊ. हा थंडगार मसाला ताक किंवा मठ्ठा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी तुम्ही घरीच असा मठ्ठा बनवून घरच्या मंडळीसोबत या मठ्ठ्याचा आस्वाद घेऊ शकता. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.